तर मित्रांनो मक्का सरी पोहोचत आपण किती भारी काढ लागलो मित्रांनो. तर एकदम बरं मित्रांनो सरी काढ लागलो मित्रांनो, आपण पाहू शकता एकदम तास दोरी मित्रांनो, तास दोरी तास मित्रांनो मक्का सरीचा. आणि यावेळी तुम्हाला संपूर्ण माहिती मिळणार मित्रांनो मक्का सऱ्या कशा काढायच्या. तर आता पावसाळा लागला मित्रांनो, पेरणी आल्या टाईम सुरू आहे मित्रांनो, फक्त पाणी पडा नाही लवकर मित्रांनो. तर मित्रांनो आता आम्ही मक्का सरी काढू लागलो मित्रांनो, मक्का सरी, कारण की आता मित्रांनो आता पाणी पडला की डायरेक्ट मक्का लावायचं लागला रसना करायचा खत फेकून, त्यासाठी एकदम आधी सऱ्या काढून ठेवाल मित्रांनो, कारण की लवकरात लवकर काम होऊन आपलं फास्ट काम करणार आहे. तर याच्यात जादा करून बाहेर जात नाही नसते मित्रांनो, मग रासना बैलांना करून घ्यायची आपल्याला. तर आज 400 वाजता DI मित्रांनो पावर स्टेरिंग. तर मित्रांनो हा ट्रॅक्टर साधा स्टेरिंग होता मित्रांनो, पावर स्टेरिंग केलेला आहे. तर प्रोजेक्ट आपण कशी परफॉर्मन्स. तर मित्रांनो लोडचा तर आम्ही सऱ्या काढ लागलो मित्रांनो. तर मित्रांनो लोडचा तर काय होतं मित्रांनो, डिझेल बी कमी लागतं ना, ट्रॅक्टर जादा घुमत नाही मित्रांनो, मग भारी चालतं मित्रांनो एकदम सॉफ्ट. त्या करताना आपण लोडचा ट्रॅक्टर चालतो मित्रांनो. पहिल्या पडता पहिल्यावर जादा रेंज पडते मित्रांनो, पण लोडचा तर कमी रेंज पडते, जादा चालतं मित्रांनो लोडचा मध्ये. तर जेणेकरून आपण रोड सऱ्या काढताना लोडचा तर चालावे ही माझी विनंती आहे, कारण की मित्रांनो तुम्ही चालवून पहा वाटलं तर फरक पडणार नक्कीच मिळेल मित्रांनो. तर मित्रांनो मक्का सरी ताज कसं आहे कमेंट करून नक्की सांगा मला. आणि व्हिडिओ आवडत लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो, जेणेकरून माझे नवीन पाहत येतो मला.
This is your technology.